नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed admission संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर B.Ed CET करता 18 तारखेला जी कॅप प्रोसेस आहे, तर याच्याकरता अंतिम मुदत देण्यात आली आहे आणि अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आम्ही कॉलेजचा ऑप्शन फॉर्म कधी भरायचा. तर लक्षात घ्या की अजून लॉग इनमध्ये तुम्ही चेक केला असता तर कॉलेजचा ऑप्शन फॉर्म उपलब्ध झाले नाही आहे. पोर्टलवर देखील कॉलेजची संख्या अगदी शून्यच दाखवत आहे, म्हणजेच अजून कॉलेजला अप्रूव्ह मिळाले नाही आहे. कॉलेज ज्यावेळी पोर्टलवरती उपलब्ध होतील त्यावेळी तुम्हाला हा ऑप्शन फॉर्म, कॉलेज लिस्ट आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की मेथड निवडण्याचा ऑप्शन उपलब्ध करून दिला जातो. अजून हा टॅब आले नाही आहे, त्यामुळे सध्या जी B.Edची कॅप प्रोसेस आहे 70,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी कॅप प्रोसेसमध्ये नोंदणी केली आहे आणि आता सगळ्यांचेच डॉक्युमेंट पटापट असे व्हेरीफाय होत आहेत. साधारणतः येत्याच आठवड्यामध्ये ही कॉलेज ऑप्शन फॉर्म असेल किंवा मेथड निवडण्याची प्रोसेस सुरू होईल आणि लक्षात घ्या, यासाठी नोटीस येत नाही आहे, त्यासाठी वारंवार तुम्हाला लॉग इन चेक करावं लागणार आहे. तर याचबरोबर ज्यावेळी कॉलेजचा ऑप्शन फॉर्म उपलब्ध होईल त्यावेळी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला काहीच करायचं नाही. डॉक्युमेंट व्हेरीफाय किंवा पार्शली व्हेरीफाय झालं असेल तर प्रतीक्षा करायची आहे. कॉलेज ऑप्शन फॉर्म ज्यावेळी सुरू होतील त्यावेळी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.